येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो ओके, चलो नमस्कार, Ram Ram and very good morning to all of you. सगळ्यांची दिवाळी खूप चांगल्या प्रकारे अत्यंत उत्साहाने साजरी झाली असेल असं मी अपेक्षित करतो. बट सगळ्यात इम्पॉर्टंट, दोन हजार पंचवीस मध्ये आपली सर्वात मोठी दिवाळी हे आपलं सिलेक्शन असणार. ओके, हाच ध्येय तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी असणार आणि हे ध्येय जर तुमचं या ठिकाणी असणार तर नक्कीच तेरा आणि चौदा नोव्हेंबरला तुम्ही तुमच्या जीवनातला, तुम्ही तुमच्या पूर्ण करिअरला सेट करण्याचा, ओके, बॅलन्स करण्याचा, स्टेबल करण्याचा तो दिवस नक्की आपण सेलिब्रेट करणार आहोत. And that day is Bhumi Abhilekh exam. Okay, बघा आता विद्यार्थ्यांनी काय केलं रे, त्यांना असं वाटलं की जे मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही चोवीस पर्यंतच फॉर्म तुमचे सगळे फिल आउट करून घ्या, कोणीच वा एक्सटेंड होणार बा, ओके, नंतर फॉर्म भरता येईल बा, अजिबात नाही. ऍक्च्युली फॉर्मच्या वेळेस तशा गोष्टी करायलाच नाही पाहिजे. नंतर भरतो बा, उद्या भरतो, परवा भरतो, डिव्हिजनचा वाट पाहतो, कोणत्या डिव्हिजनमधून फॉर्म भरला पाहतो, सर्वांचे फॉर्म भरू देतो, मग सगळ्यांना फोन करून विचारतो तुला कोणत्या डिव्हिजनमधून फॉर्म भरला, जिथं जास्त पोरांना फॉर्म भरला असेल मी त्याच्या अपोजिट डिव्हिजनमध्ये फॉर्म भरन. असं करता करता भरपूर पोट्ट्यानं फॉर्मच भरले नाही आणि आता मेसेज करून विचारून राहिले का सर ते एक्सटेंड होईन का? अबे फॉर्म भरणं संपलं, बरोबर आहे. लास्ट डेट कालची होती आणि कालच्या डेटपर्यंत फॉर्म भरले. सेकंड मोस्ट मुद्दा, आता बघा फॉर्म पुढे गेला नाही. आता काही पोरं अजूनही भूमी अभिलेखची तयारी अजूनही भरपूर विद्यार्थ्यांना सुरू केलेली नाहीत. फॉर्म तर भरलेत, ओके, मॅक्सिमम फॉर्म आलेत, ओके, सर्वात जास्त फॉर्म अपेक्षित आहे, जो डाटा भेटतोय त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक फॉर्म, मुंबई आणि कोकण विभाग सेकंडली त्याच्यानंतर, ओके, असे हे सिक्वेन्स या ठिकाणी आलेले आहेत. आता फॉर्म भरपूर विद्यार्थ्यांनी भरले, अजूनही यातल्या पन्नास टक्के पोट्ट्यानं अभ्यास सुरू केलेला नाही. ओके, का बरं? त्यांना असं वाटलं अजून पेपर पोस्टपोन, अरे पोस्टपोन होईन पण पेपर पोस्टपोन झाला तरी पण तुझा ऍडिशनल दिवसांचा वापर कर ना अभ्यास करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी.
पण पोस्टपोन होईल म्हणून तेव्हा अभ्यास करणार आहे का तुम्ही? नाही झाला पोस्टपोन, फॉर्म सारखं झालं तो नाही झाले फॉर्म एक्सटेंड, काय करणार आता? ज्यांनी ज्या पोट्ट्याने फॉर्म नाही भरले गेलं, भूमी अभिलेखची शेवटची संधी होती, गेली, बरोबर आहे. आता अभ्यासात तरी असं करू नका, तेरा आणि चौदा नोव्हेंबरलाच पेपर आहे असं डिसाईड करा. ओके, असं निश्चित करा, स्वतःच्या मनाला सांगा की आपल्याला याच दिवसात पेपर द्यायचा आहे आणि त्याच दिवसात तुमचा पेपर होणार आहे. तर एक्सटेंड झाला पण पोस्टपोन झाला पण तर ऍडिशनल दिवसांचा वापर करता येणार, बट हे टार्गेट ठेवू नका. टार्गेट ठेवा तेरा आणि चौदा तारीख. आणि या तेरा आणि चौदा तारखेसाठी आता फक्त राहिले तुमच्याकडे शेवटचे वीस दिवस. आता ह्या वीस दिवसात तुम्ही कसं आपलं सिलेक्शन फायनल करता हे तुमच्यावरती आहे आता. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे जाहिरात याच्या एक महिन्याआधी म्हणजे जवळपास सप्टेंबर महिन्यात तीन सप्टेंबरला मी सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की भूमी अभिलेखची जाहिरात येणार आहे, तयारी करायला सुरुवात करा. त्या दिवसापासून ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली त्याचा शंभर टक्के शंभर टक्के डिसेंबर महिन्यात तुमचा रिझल्ट लागणार आहे भूमी अभिलेखचा. ओके, त्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसणार आहे, बरोबर आहे. ज्या आता तुमच्यासाठी चांगला एक हे आहे की ज्या पोरांनी सुरुवातीपासून अभ्यास केला ना, तुमचं सिलेक्शन निश्चित आहे. तुम्ही फक्त <coughs> वीस दिवस डेडिकेशन आता रिवाइज करा सगळ्याच्या सगळ्या कंटेंट, संपला तुमचं सिलेक्शन पक्का आहे. ओके, हा बुक भेटेल आता. ऍक्च्युली दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे झाल्या होत्या त्यामुळे तुम बुक थोडे डिले झाले, बट यास आता दोन ते एक ते दोन दिवसामध्ये तुमचा आता बुक येऊन जाणार. पीएमसीचा परीक्षा डिसेंबरमध्ये, ते तर शक्य नाही आता लवकरात लवकर. ओके, ते नोव्हेंबर किंवा डायरेक्ट डिसेंबरमध्ये, नोव्हेंबरच्या एंडमध्येच, सुरुवातीला तर होणारच नाही, नोव्हेंबरचा एंड नाही तर डिसेंबर डायरेक्ट आता पीएमसीचा पेपर, बरोबर आहे. हा चालेल, चलो मग आता बोलूया आपण आपल्या वीस दिवसांच्या स्ट्रॅटेजीकडे थोडं जाऊया आता, बरोबर आहे. आता आपली दिवाळी संपली आहे, आता सिलेक्शन नंतर ते सेलिब्रेशन जे आपल्याला करायचं आहे ना त्याची तयारी आता आपल्याला सुरू करायची आहे आजच्या दिवसापासून. वीस दिवस तुमच्याकडे राहिलेले आहे, चोवीस तारीख लास्ट डेट होती, लास्ट डेट ऑलरेडी संपलेली आहे. ओके, आता तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म राहिलेले आहेत, ज्यांनी भरलेले नाही, आळसपणा केला, नंतर भरू नंतर भरू करत गेले, त्यांना परत आता फॉर्म भरता येणार नाही. ओके, डेट दिली आहे तुम्हाला तेरा नोव्हेंबर आणि चौदा नोव्हेंबर या दोन दिवसात तुमचा आता भूमी अभिलेखचा पेपर होणार आहे. एका एका डिव्हिजन मधूनच तुम्हाला फॉर्म भरता येत होता, त्याच डिव्हिजनमध्ये तुम्हाला पेपर द्यायला जावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर पोराचा पोरगा राहत होता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये, त्यांनी फॉर्म भरला अमरावती विभागामध्ये, तुमचा पेपर सुद्धा अमरावती विभागातच होणार, तुमचं जॉईनिंग सुद्धा अमरावती विभागातच, आजूबाजूच्या कुठल्याही तालुक्यात तुमचं होणार, बरोबर आहे. काय जॉब रोल असतो, काय रिस्पॉन्सिबिलिटी असते, याचा एक व्हिडिओ सायंकाळी पाच वाजता, ओके, जे सध्या भूमी अभिलेख विभागामध्ये कार्यरत आहे त्यांच्यासोबत ऑलरेडी माझा एक इंटरव्ह्यू झालेला आहे, सायंकाळी पाच वाजता तो अपलोड होणार आहे. संपूर्ण भूमी अभिलेख विभागाची माहिती आणि शेवटच्या पंधरा दिवसात त्यांनी काय केलं होतं ज्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालं हे त्यांनी सायंकाळी पाच वाजता तो इंटरव्ह्यू आपल्या युट्यूब चॅनलला पब्लिश होणार. सगळ्यांनी नक्की पाहायला विसरू नका. चला रे भाऊ, पुढच्या मुद्द्याकडे जाईल. फॉर्म एडिट करता येईल का? सगळ्यात मोठा प्रश्न, फॉर्म एडिट करता येणार का? का बरं हा प्रश्न आहे? कारण की भरपूर विद्यार्थ्यांनी काय केलं, मी दहा दिवसाआधी व्हिडिओ घेतला होता सीजीपीए सर्टिफिकेट नंबरचा दहा दिवसाआधी, तरी पोट्टाईनं काय केले, ते डिग्रीवर सर्टिफिकेट असते ना, डिग्री सर्टिफिकेटच्या मागे जे नंबर असतात ना ते टाकले, बरोबर आहे. आणि आता म्हणते सर ते फॉर्म रिजेक्ट होईल का? तुमच्यातही तुम्ही जे विद्यार्थी आताही जेवढे युट्यूबवर लाईव्ह आहे ना, तीनशेच्या पेक्षा जास्त पोट्टे लाईव्ह आहे, बरोबर आहे, तुमच्यातही भरपूर विद्यार्थ्यांनी असं केलेलं आहे की त्यांनी डी सीजीपीए सर्टिफिकेट नंबरला मी काय म्हटलं होतं, नसेल तुमच्याकडे तर नो करा, नो करून प्रोसीड करा ना, नसा झाला फॉर्म रिजेक्ट. तुम्ही यस केलं, यस करून डिग्रीच्या मागे जो तुमचा नंबर होता तुम्ही तो टाकला. आणि हे तुम्हीच नाही, जवळपास सत्तर टक्के पोट्टाईने केलंय, सत्तर पूर्ण व्हॉट्सअपवर जे मला मेसेज आहे अख्खं व्हॉट्सअप माय हँग झालाय ह्या प्रश्नामुळे, सत्तर टक्के पोट्टे, बरोबर आहे. मग सर आता आमचे फॉर्म रिजेक्ट होईल का? नाही होणार, शंभर टक्के तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही, बरोबर आहे. आणि जर झालेच तर मग भूमी अभिलेख विभागाला मी भेटल्याशिवाय राहणार नाही. का? का याच्या मागे एक कारण आहे. का बरं कारण आहे तर लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म कोणत्या डेट पासून काढले, एक ऑक्टोबर पासून तुम्ही फॉर्म रिलीज केले, चोवीस ऑक्टोबर तुम्ही लास्ट डेट दिलाय, बरोबर आहे. तुम्ही पात्रता ठेवली आहे I T I चे विद्यार्थी, तुम्ही पात्रता ठेवली आहे डिप्लोमाचे विद्यार्थी, तुम्ही पात्रता डिग्री आहे डिग्रीचे विद्यार्थी. I T I वाल्याचा आणि डिप्लोमा वाल्याचा या प्रश्नाशी काही संबंध नाही, त्यांचे फॉर्म तर झालेच, त्यांना काही सीजीपीए सर्टिफिकेट लागत होता. पण डिग्रीच्या विद्यार्थ्यांकडे ओके डिग्री कंप्लीट झाल्यानंतर एक तर काय असते रे, तुमच्याकडे डिग्री अवेलेबल असते. ओके, प्रत्येक डिग्रीचा विद्यार्थी सीजीपीए सर्टिफिकेटसाठी अप्लाय करत असते का रे कधीतरी? कधीच करत नाही. माझ्याकडे बी नाही आहे, माझी डिग्री झाली असं कोणत्या वर्षी, आमच्या इकडे नाही आहेत. अरे पर्टिक्युलर एखादं त्यावेळेस कोणी कोणी कोणासाठी गरज असते त्या सर्टिफिकेटची, तेव्हाच आपण त्यासाठी अप्लाय करतो, बरोबर. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या डॉक्युमेंटची गरज आहे आपण त्यासाठी त्यावेळेस आपल्याला अप्लाय करणार आहेत ना, बिलकुल अप्लाय करणार आहे. मग आता ज्यावेळेस डिग्रीच्या विद्यार्थ्यांना सीजीपीए सर्टिफिकेट लागणार पण होतं ना, तर त्यांना युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय करायचं होतं. ओके, आणि आता याच पिरियडमध्ये काय झालं रे, याच पिरियडमध्ये दसरा आला, याच पिरियडमध्ये दिवाळी आली, बरोबर आहे. मग एवढे मोठे फेस्टिवल असल्या कारणाने शक्य नाही ना दहा दिवसात सर्टिफिकेट भेटणं. युनिव्हर्सिटीचा एक एक डॉक्युमेंट भेटासाठी महिने महिने लागते, बरोबर आहे. म्हणून आता पोरांनी काय केलं, जे त्यांच्याकडे अवेलेबल होतं डिग्री सर्टिफिकेट नंबर तेच टाकला, बरोबर आहे. हा, तर यामुळे तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही. बट मित्रांनो, बाळांनो आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट चांगली लक्षात घ्या बेटांनो, काय तर आताही ते सर्टिफिकेट तुमच्याकडे जे नाही आहे ते अप्लाय करून घ्या युनिव्हर्सिटीमधून.
कारण की ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल, बरोबर आहे, आणि तुमच्या त्याच्या दिसन का तुम्ही डिग्री सर्टिफिकेट टाकलं त्या ठिकाणी, तर त्यावेळेस तुम्हाला हँडी पाहिजे ते डॉक्युमेंट, का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ना ते हँडी पाहिजे की हे आमचं सर्टिफिकेट आहे. ओके, डिपार्टमेंटले ते गोष्ट ऍक्सेप्ट करावं लागेल, कारण की वेळ एवढा कमी होता, चोवीस दिवसात सर्टिफिकेट भेटत नाही. एक ऑक्टोबरला पोट्ट्याने अप्लाय केलं असतं ना, काही ठीक पोरांना भेटलं असतं, काही पोरांना नसतं भेटलं, तीन तीन महिने लागतात ते सर्टिफिकेट भेटायसाठी आणि ते शक्य नव्हतं, बरोबर आहे. हा, मग आता ज्यांच्याकडे नव्हतं मी त्यांना काय म्हटलं होतं, नो करा, प्रोसीड करा फॉर्म, नाही आहे बा सध्या आमच्याकडे, समजलं? ठीक आहे, चालतंय. तर ह्या काही एवढा मोठा इश्यू नाही. आता तुम्ही ज्या याच्यानुसार फॉर्म भरला असेल, आता हे सगळ्या गोष्टी विसरा आणि आता पुढचं, आता सिलेक्शनचं ध्येय ठेवा. याच्यावर पूर्ण व्हिडिओ घेऊन तरी तुम्ही चुका केल्या फॉर्म भरताना, बरोबर आहे, आता ते फॉर्म एडिट करता येणार नाही, समजलं? आणि रिजेक्ट होईल का याचा काही संबंध नाही, याचा काही संबंध नाही, फक्त तुमच्या नावात चूक नाही पाहिजे. लक्षात घ्या, नावात चूक असन तुम्हाला पेपरच देता येणार नाही, कारण की ते हॉल तिकीट आणि तुमचं आधार कार्ड दोन्ही मॅच केलं जाईल तुमची एंट्री द्यायच्या पहिले, आणि तिथं जर गडबड असेल तर नाही बसू देत भाऊ, समजलं? हा, चालते. आता जाऊ आपण आपल्या पुढच्या टॉपिककडे. किती दिवस राहिले? शेवटचे वीस दिवस, आता लास्ट ट्वेंटी डेज. एक पंचेचाळीस दिवसाची स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ आपण घेतला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कंटेंट काय काय वाचायचं आहे, कसा वाचायचा आहे, सगळं सांगितलं होतं. आता राहिले वीस दिवसात, वीस दिवस तुमच्याकडे आहे, वाचणं विसरून जा. का आता मी एखादं बुक घेतो बा, त्या बुकातून वाचतो बा, अजिबात नाही. कोणी कितीही म्हणत असेल ना हे बुक वाचा, ह्या बुकमध्ये माझ्या सगळं कव्हर होईल, वीस दिवसात बुक वाचणं शक्य नाही, बरोबर आहे. आणि कितीही चांगलं बुक असेल, कितीही चांगलं, बरोबर आहे, कॉपी पेस्टवालं, कॉपी पेस्टवालेच राहते आपल्याकडले, म्हणजे हे, बरोबर आहे, सातशे पेजचं पुस्तक, आठशे पेजचं पुस्तक, बरोबर आहे, दोन दिवसात पुस्तकं बनवले, ते कॉपी पेस्टच आहे आणि बेस्ट बुक आहे म्हणते, व्हेरी गुड, तुम्हाला पटते, तुम्ही वाचा. वीस दिवसात माझा तरी विद्यार्थी, जेवढे विद्यार्थी ऐकते ते वाचणार नाही. काय करायचंय सिंपल याच्यामध्ये सांगतो, सिलेक्शन पाहिजे असेल तर ऐका, नाही तर वाचा आणि परीक्षेच्या वेळेस विसरा, काहीच त्या परीक्षेत तुम्हाला रिफ्लेक्ट होणार नाहीयेत, बरोबर आहे. हा, चांगले आहे ना, सांगून देतो एकदाच. मग आता वीस दिवसात हे तर आता एक्झाम पॅटर्न तर पाठ झाला असेल तुम्हाला. सगळ्यात इम्पॉर्टंट दोन हजार बावीस ची जाहिरात जर तुम्ही काढली, आज जो पॉडकास्ट रिलीज होणार आहे माझा इंटरव्ह्यू, मुलाखत, जे भूमी अभिलेख विभागा विभागामध्ये जे कार्यरत व्यक्ती आहे त्यांच्यासोबत आपण मुलाखत घेतलेली आहे, बरोबर आहे. दोन हजार बावीसच्या जाहिरातीमध्ये असा टायमर सेक्शन होता ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये, दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये असा टायमर सेक्शन दिलाय. तर काही पोरांचं अजूनही म्हणणं आहे की सर इंग्रजीला तीसच मिनिटे भेटणार का? नो, हा टायमर सेक्शन I B P S लावत नाहीच, त्यांनी फक्त तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करून दिलाय की अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा. मग हेच फॉलो करायचं आहे का नाही? टायमर सेक्शन तुम्हाला राहणारच नाहीये. तुम्हाला मराठी सॉल्व्ह करायचं आहे का? करा, किती वेळात करायचं आहे तुमची इच्छा. तुमच्या स्क्रीनवर फक्त तुम्हाला एकशे वीस मिनिटाची क्लॉक दिसल, एकशे वीस मिनिटं, मग एकशे एकोणीस मिनिटं, एकशे अठरा मिनिटं अशी क्लॉक दिसल तुम्हाला. तुम्हाला मराठी सॉल्व्ह करायचं मराठी करा, किती वेळ घ्यायचा आहे तुमच्यावर आहे. इंग्लिश सॉल्व्ह करायचा इंग्लिश सॉल्व्ह करा, किती वेळ घ्यायचा तुमच्यावर आहे, बरोबर आहे. तर हे या ठिकाणी एक क्लिअर या ठिकाणी करून देतो. अजून एक गोष्ट क्लिअर करतो की निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग आहे नाही, बरोबर आहे. टायमर सेक्शन आहे नाही, तुमच्याकडे एकशे वीस मिनिटं आहे, बिंदास सॉल्व्ह करायचा एकशे वीस मिनिटात, बरोबर आहे. शेवट मग दहा मिनिटं उरले पाहिजे बा असा अजिबात विचार करजा नका, बरोबर आहे. शेवट दहा मिनिटं उरले पाहिजे बा, काय करा शेवटच्या दहा मिनिटात? कारण की एकदा जर तुम्ही मराठीचे पंचवीस प्रश्न सॉल्व्ह केले, या पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी फॉर एक्झाम्पल तुम्ही तीस मिनिटं घेतले आणि तुम्ही हा पेपरला सबमिट केलं, एकदा सेक्शन सबमिट झाल्यानंतर परत त्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही, लक्षात घ्या. म्हणून तेव्हाच सेक्शन तिथंच सॉल्व्ह करायचा, पंचवीसही प्रश्न सॉल्व्ह करायचे प्रत्येक सेक्शनचे, कारण की निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आपल्याकडे. पुढे जातो आता आपण. हा, आता तुमच्या खास विद्यार्थ्यांसाठी एक मी उपक्रम या ठिकाणी सुरू केला, कारण की माझं स्वप्न आहे दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं ऍटलिस्ट हे जे भूमी अभिलेखची परीक्षा आहे, भूमी अभिलेख असू द्या, पीएम असू द्या, महाट्रान्सको असू द्या, याच्यात तुमचे सिलेक्शन झालेच पाहिजे, ज्या तुमच्या पेंडिंग एक्झाम आहे. नवीन विद्यार्थ्यांचं ज्यांनी फॉर्म नाही भरले त्यांचं मग आता W R D W C D वगैरे पाहू आपण. मग आता तुमच्यासाठी आपण काय करतोय, तर आपल्या ऍपवरती आपण मराठीचे मी शंभर प्रश्न अपलोड करणार आहे सगळ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया त्याच्यासाठी तुम्हाला लागणार नाही, फ्री ऑफ कॉस्ट एकदम, बरोबर आहे. हा, तर काय रे भाऊ, काय म्हणते सर ईमेल चुकलाय, ईमेल चुकला आहे तर तुला हॉल तिकीट मेलवर येणार नाही, बट ईमेल चुकलाय तर याचं काही तेवढं काही टेन्शनची गोष्ट नाही, पण हॉल तिकीट मग तुला मेलवर येणार नाही, मग तुला वेबसाईटवर जाऊन ते डाउनलोड करावं लागेल, एवढं गोष्ट लक्षात ठेवतो. हा, तर मराठीचे शंभर प्रश्न मी तुम्हाला टाकणार आहे, बरोबर आहे. इंग्लिशचे शंभर प्रश्न मी तुम्हाला टाकणार आहे, जीएस जीकेचे शंभर प्रश्न मी तुम्हाला टाकणार आहे, रिझनिंग ऍप्टिट्यूडचे मी शंभर प्रश्न तुम्हाला टाकणार आहे. कारण की आता अनालिसिस करायचं आहे तुमचा अभ्यास किती झालाय त्याचा, बरोबर आहे. तर सगळ्यांसाठी एकदम फ्री ऑफ कॉस्ट शंभरही प्रश्न टाकेन, मराठी इंग्लिश सगळ्यांचे शंभर, बरोबर आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. ऍपवर जायचा आपल्या the infinity इंजिनिअरिंगच्या ऍपवर जायचा, ते तुम्हाला दिसून येईल free test series, subject wise section wise test upload केल्या सगळ्यांसाठी, बरोबर आहे. आताच नाही, वेळ लागेल त्याला थोडासा, दोन ते तीन तास. सगळ्यांसाठी ऍपवर येऊन जाणार ते. ऍपवर आलं की तुमचा अभ्यास मराठीमध्ये शंभर पैकी पंच्याहत्तर प्रश्न बरोबर आले पाहिजे, त्याच्यात पॅसेज बी राहील, सगळंच राहील. शंभर पैकी पंच्याहत्तर प्रश्न जर कमीत कमी तुमचे बरोबर आले, ह्या सेक्शनला टिक करून घ्यायचा, जमलं. याचे फक्त आता फक्त तुम्हाला काय एमसीक्यू सॉल्व्ह करायचा फक्त, त्याच्यानंतर बाकी काहीच करायची गरज नाही. नाही तर मराठीचा समानार्थी शब्द वाचतो बा, विरुद्धार्थी शब्द वाचतो बा, नाही. इथं तुमचा कंटेंट क्लिअर आहे हे स्वतःला इंडिकेशन देऊन द्यायचा. त्याच्यानंतर फक्त आपण आता याचे एमसीक्यू टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये शंभर पैकी पंच्याहत्तर बरोबर आलेच पाहिजे, जीएस जीके मध्ये शंभर पैकी पंच्याहत्तर बरोबर आलेच पाहिजे, आणि रिझनिंग ऍप्टिट्यूड मध्ये शंभर पैकी पंच्याहत्तर बरोबर आलेच पाहिजे. या तीन सेक्शन मध्ये तुमचं येऊन जाणार. जर तुम्ही अभ्यास केला असाल ना, मराठीत येऊन जाणार, इंग्लिशमध्ये येऊन जाणार, ऍप्टिट्यूड रिझनिंग मध्ये येऊन जाणार, याच्यात नाही येणार.
याच्यात नाही येणार. याच्यात अजूनही तुम्हाला अजूनही तुम्हाला सहा सेशनची गरज आहे. जीएस जीके मध्ये अजूनही सहा सेशनची तुम्हाला गरज आहेच. आणि ते सेशन म्हणजे कोणते रे? आपली ब्रेक थ्रू सिरीज, बरोबर आहे, जसं आजही मी लेक्चर दीड वाजता घेणार आहे. आणि याचे सहा सेक्शन आपल्याला पाहिजे. हे सहा सेक्शन झाले, आधीचे चार, याच्यानंतरचे सहा, दहा सेक्शन नंतर तुमचा हा स्कोर शंभर पैकी नाईन्टी टू च्या वर चालला जाईल. पंच्याहत्तर सोडा, ब्याण्णवच्या वर तुम्हाला स्कोर भेटेल. म्हणून हा सेक्शन सध्या आता सोडवायची घाई करू नका. जरी तुम्हाला माझ्या ऍपवर दिसणार आहे तरी सध्या सोडू नका, बरोबर आहे, रिक्वेस्ट करतो. हे तीन सॉल्व्ह करा, Marathi, English, aptitude and reasoning. जर मग तुमचं फॉर एक्झाम्पल मराठीमध्ये शंभर पैकी पंच्याहत्तर बरोबर आले नाही, साठच प्रश्न बरोबर आले, तर तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे मराठीचा. अजूनही अजूनही तुम्हाला मराठीचा अभ्यास करावा लागणार. जिथे चुकलं ते परत सॉल्व्ह करा. सामनार्थी शब्द चुकताय वाचा, बरोबर आहे. पॅसेजवरती उत्तर चुकताय याचा तुम्ही पॅसेज बरोबर वाचत नाहीये, बरोबर आहे. आणि मी एक दोन हप्ते आधी व्हिडिओ घेतला होता की मराठी इंग्लिशचे पॅसेज सॉल्व्ह करताना एक प्रश्न वाचायचा, नंतर त्याचा पॅसेजवर उत्तर शोधायचं. असा कार्यक्रम जर तुम्ही केला तर तुम्ही तेव्हाच समजून जा की भूमी अभिलेखमध्ये तुमचं सिलेक्शन होणार नाही, because you are using an average method to solve the paper. Average पोट्टे करते, ॲव्हरेज, एक्सलन्स नाही करत कधी. पहिले पॅसेज पुरा नीट वाचा एका टाइमले, पाच मिनिटात पूर्ण पॅसेज होता, पटापट उत्तर येते सगळ्यांचे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे तुमचं टार्गेट ठेवायचं आहे. शंभर शंभर प्रश्न आपल्या ऍपवरती अपलोड होणार फ्री ऑफ कॉस्ट, बरोबर आहे. आणि हे जर तुम्हाला चांगलं वाटलं असेल तर एक लाईक सेक्शन तुम्ही या ठिकाणी या यासाठी या इनिशिएटिव्हसाठी तुम्ही एक लाईक तर तुमचा बनते रे भाऊ, बरोबर आहे. कारण की शंभर प्रश्न सॉर्टेड करणं, तुमच्यापर्यंत फ्री देणं, it is not easy task. दम असेल कोणा तर देऊन दाखवा मला, बरोबर आहे. चालते रे भाऊ, जाऊ आपल्या आता पुढच्या टॉपिककडे, टेस्ट सिरीज. ओके, कोणत्याही विद्यार्थ्यांनी आता टेस्ट सिरीज परचेस करण्याची गरज नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना आपण आता भूमी अभिलेखची test series free of cost देतोय, बरोबर आहे. सगळ्यांना हे शंभर शंभर प्रश्न झाल्यानंतर पण मी तीन तीन टेस्ट अपलोड करणार आहे पाच तारखेनंतर. तोपर्यंत मग तुमचा अभ्यास पूर्ण करून घ्यायचा आहे पाच तारखेपर्यंत. त्याच्यानंतर फ्री ऑफ टेस्ट सिरीज बी तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार, बरोबर आहे. चला, टेस्ट सिरीजचं खूप जास्त महत्व आहे, टेस्ट सिरीजचं भरपूर जास्त महत्व या ठिकाणी राहणार आहे. रिझनिंग ऍप्टिट्यूड वरती आपला एवढा हात बसला पाहिजे आता की आपलं उत्तर आलं पाहिजे रिझनिंग ऍप्टिट्यूड वरती. ओके, त्यासाठी प्रॅक्टिस करणं इम्पॉर्टंट आहे, म्हणून टेस्ट सिरीज. आता एमसीक्यू प्रॅक्टिस तुम्हाला करायची, बरोबर आहे. टेस्ट आपण अपलोड कर, करतोच आहे, पण आता वाचण्याची वेळ गेली, आता वाचण्याची वेळ गेलेली आहे. तर कोणत्या टॉपिकला तुम्ही वाचायचं, कोणत्या टॉपिकला तुम्ही नाही वाचायचं, तुम्ही आता थोडं ते तुम्हाला मी सांगतो टाइम मॅनेजमेंट बद्दल. चला आधी टाइम मॅनेजमेंट बद्दलच बोलून घेतो. पेपरचे दोन तास सर्वात जास्त इफेक्टिव्ह, सर्वात जास्त इफेक्टिव्ह आहे पेपरचे दोन तास. कोणत्याही सेक्शनला कोणताही तुम्हाला सॉल्व्ह करता येतो, तर लक्षात घ्या. अभ्यास पूर्ण झाल्यानंतर माझे एमसीक्यूज पूर्ण सॉल्व्ह केल्यानंतर, ओके, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज शंभरी प्रश्न दिल्यानंतर प्रत्येक सेशनचे, मग तुमचा टाइम मॅनेजमेंट पेपरचा असला कसा असला पाहिजे. मराठी तुम्ही पंचवीस प्रश्न वीस मिनिटातच सॉल्व्ह केले पाहिजे.
वीस मिनिटाच्या वर तर वेळ लागला पाहिजे नाही. इंग्लिशचे पंचवीस प्रश्न तुमचे वीस मिनिटातच सॉल्व्ह झाले पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर पहिले मराठी सॉल्व्ह करणार तुम्ही, नंतर तुम्ही इंग्लिश सॉल्व्ह करणार, तिसरा तुम्हाला रिझनिंगच सॉल्व्ह करायचं आहे, जीएस जीके नाही, जीएस जीके सगळ्यात शेवट, बरोबर आहे. रिझनिंगचे तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मिनिटं घ्या, पन्नास पूर्ण वेळ घ्या या ठिकाणी, घाई करायचे नाही रिझनिंग ऍप्टिट्यूड मध्ये. पन्नास मिनिटात पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करा, पुरे पन्नास मार्क घेऊ शकता, पूर्णच्या पूर्ण. मग इथं पन्नास मिनिटं देता आले पाहिजे आणि ते तेव्हाच देता येणार बाळांनो ज्यावेळेस मराठी इंग्लिश वीस वीस मिनिटात सॉल्व्ह होणार. आणि हे जर वीस वीस मिनिटात सॉल्व्ह झालं पाहिजे ना, तर एकचदा पॅसेज वाचा आणि एकचदा चांगल्या प्रकारे वाचून पूर्ण प्रश्नांचे उत्तर देऊन द्यायचा, संपला विषय. तुम्ही जर म्हणाल की मी एक प्रश्न वाचतो मग पॅसेजमध्ये शोधतो, तर हा मराठी तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी पस्तीस मिनिटं लागन, इथं पस्तीस मिनिटं लागन, इंग्लिश पूर्ण सॉल्व्ह करण्यासाठी पस्तीस मिनिटं लागन आणि रिझनिंग सॉल्व्ह करण्यासाठी पन्नास मिनिटं तर कोणालाही लागन. पण पस्तीस आणि पस्तीस सत्तर, सत्तर आणि पन्नास एकशे वीस, संपला पेपर. जीएस जीके ला हातच नाही लावता आला. इथं असं नाही होणार, वीस मिनिटं वीस मिनिटं पन्नास मिनिटं. अजूनही जीएस जीके साठी किती उरले, अजूनही अर्धा तास उरले, तीस मिनिटं. इथं तुम्हाला तीस मिनिटांची गरज तर पडणार नाही, ज्या विद्यार्थ्यांना आपले ब्रेक थ्रू सिरीज पाहिली असेल त्यांना, बरोबर आहे. अजूनही सहा सेशन त्याचे राहिले आहेत आणि ते घेणार आहेत आपण सगळे, बरोबर आहे. So that is all about time management. असा जर तुम्ही केलं तर हंड्रेड पर्सेंट तुमचं तुम्ही तुमचा रॉ स्कोर एकशे सत्तरच्या जवळपास जाणार, वन सेव्हन्टी प्लस तेवढा स्कोर आला, आपलं सिलेक्शन कन्फर्म आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये दिवाळीनंतर सर्वात मोठं सेलिब्रेशन आपण हेच करणार आहे आपल्या सिलेक्शन नंतर, बरोबर आहे. पण असं हे मॅनेजमेंट या ठिकाणी असलं पाहिजे. मग आता कोणत्या विषयाचं काय करायचं ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. वीस दिवसात आता काय करायचं, जीएस जीकेचा अभ्यास अजूनही आपला संपला नाही, तो सुरूच ठेवायचा आहे. जीएस जीकेचा अभ्यास अजूनही आपला संपला का नाही, सुरूच ठेवायचा आहे. जसं की आपलं आपल्या बॅचवरती आजपासून बहुतेक रिझनिंग ऍप्टिट्यूड आहे, सोबतच जीएस जीके सुद्धा आपल्या बॅचवरती आता भूमी अभिलेखमध्ये सुरू होणार आहे. याचा अभ्यास तुम्हाला सुरूच ठेवायचा आहे, बरोबर आहे. जीएस जीके मध्ये करंट अफेअर राहणार आहे तुमचं, हिस्ट्री, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स, पॉलिटिक्स सगळं. तर याचा तुम्ही सध्या टेस्ट सिरीज द्यायचा प्रयत्न करू नका. याच्या सध्या तुम्ही एमसीक्यू एमसीक्यू तुम्हाला द्यायचाच द्याच लागणार आहे ब्रेक थ्रू सिरीज मध्ये, ओके. तर अभ्यास प्लस एमसीक्यू, अभ्यास प्लस एमसीक्यू, सध्याच्या टेस्ट नका देऊ, फक्त टेस्ट द्यान मार्क कमी पडणार, कॉन्फिडन्स फार कमी होऊन जाईल, भूमी अभिलेख मधून मन निघून जाईल अभ्यासाचं. असं नका करू फक्त. याचा काय करणार तुम्ही, याचे कन्सेप्ट म्हणजे जे काही शिकवलं जात आहे ते प्लस एमसीक्यू, हे दोनच या मेथड या ठिकाणी सुरू ठेवायचं आहे. पाच नोव्हेंबर नंतर पाच नोव्हेंबर नंतर मग आपण याच्या टेस्ट सिरीज सुद्धा देणार. सेकंड, मराठी, मराठीसाठी अभ्यास करणं सोडून द्या. मराठीचे आता फक्त करा ओनली एमसीक्यू आणि टेस्ट, टेस्ट आणि एमसीक्यू, बरोबर आहे. तर जीएस जीकेचे असू द्या, मराठीचे असू द्या, रिझनिंगचे असू द्या, कारण आपल्या ऍप्टिट्यूडचे असू द्या, कोणतेही असू द्या, सगळ्यांचे पूर्ण भूमी अभिलेखचे मोस्ट एक्सपेक्टेड एमसीक्यू, ओके, ज्यामध्ये आपण सगळं कव्हर करणार आहे. ओके, मी असणार आहे त्यामध्ये, सुनील सर असणार आहे, विशाल सर असणार आहे आणि रुचिता सुरू मॅडम असणार आहे. ओके, तर तीस ऑक्टोबर पासून आपण स्पेशल एमसीक्यू बॅच याची सुरू करतोय. भूमी अभिलेखचे स्पेशल एमसीक्यू बॅच, प्रत्येक सब्जेक्टचे जवळपास दोनशे दोनशे एमसीक्यू आपण यामध्ये सॉल्व्ह करणार आहेत. ओके, चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण हे पूर्ण एमसीक्यू बॅच राहणार आहे. ओके, आणि फक्त आपण ऍडमिशन अठ्ठावीस तारखेपर्यंतच घेणार, अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत. तर ज्या विद्यार्थ्यांना ही एमसीक्यू बॅच जॉईन करायची भूमी अभिलेखची, त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही एमसीक्यू बॅचची ऍडमिशन घेऊ शकता. टेस्ट सिरीज फ्री आहे तुम्हाला, बरोबर आहे, आणि ब्रेक थ्रू सिरीज पण आपली राहणारच आहे. तर चारशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही हे बॅच जॉईन करू शकता. पुढे लक्षात घ्या रे, इंग्लिशसाठी तुम्ही काय करणार, मराठीसाठी डाटा वाचणं सोडून द्या, इंग्लिशसाठी डाटा वाचणं सोडून द्या, फक्त आणि फक्त एमसीक्यू सॉल्व्ह करायच्या आधी आणि त्यानंतर टेस्ट सिरीज द्यायच्या. टेस्ट सिरीज तर आपल्या ॲपवरती फ्री असणार आहेत, फक्त एमसीक्यू द्या आणि टेस्ट. ओके, आणि लक्षात घ्या, जर तुम्ही असं केलं तर मराठी तुमचं किती मार्काला आहे रे, मराठी तुमचा आहे जवळपास पन्नास मार्काला आणि इंग्लिश आहे तुमचं पन्नास मार्काला. या दोन लँग्वेज मधून शंभर पैकी आपण जवळपास एटी सिक्सच्या वर मार्क घेणार, शहाऐंशी मार्कापेक्षा जास्तच घेणार आपण शंभर पैकी. जमलं कार्यक्रम, अर्ध सिलेक्शन तर इथंच झालं आपलं, अर्ध सिलेक्शन आपण आता इथंच झालं. ओके, तर मराठीसाठी फक्त एमसीक्यू आणि टेस्ट, इंग्लिशसाठी पण एमसीक्यू आणि टेस्ट. जीएसजीके साठी टेस्ट नाही सध्या, जीएसजीके साठी टेस्ट द्यायची नाही, फक्त आणि फक्त कन्सेप्ट वाचा जे शिकवलं जातं ते आणि एमसीक्यू प्रॅक्टिस करा. सेम रिझनिंग ऍप्टिट्यूड साठी सुद्धा ओनली एमसीक्यू, याची टेस्ट द्यायची गरज नाही. रिझनिंग ऍप्टिट्यूडच्या सुद्धा टेस्ट देऊ नका, पहिले एमसीक्यू प्रॅक्टिस करा. किती लवकरात लवकर तुम्ही एक प्रश्न सॉल्व्ह करू शकता ते बघा. तर यासाठी तुम्हाला रिझनिंग ऍप्टिट्यूड साठी पाहिजे ते प्रॅक्टिस, आणि प्रॅक्टिस होईल तुमची एमसीक्यू मधून. याची सध्या टेस्ट द्यायची घाई करू नका. ओके, सो that is हे तुमचं जर तुम्ही पूर्ण केलं, बरोबर आहे, जे सांगतो तेवढं करा तर नक्की फायद्यात राहणार. ओके, म्हणून हे जे चार टॉपिक तुम्हाला सांगितलं अशा प्रकारे तुम्हाला सगळं करायचं आहे. नॉर्मलायझेशन राहणार नाही भूमी अभिलेख परीक्षेमध्ये, नॉर्मलायझेशन राहणार नाही. तेरा आणि चौदा दोनच दिवसात तुमचा पेपर आहे. ओके, आणि सेपरेट सेपरेटच तुमच्या सगळ्यांचे पेपर आहे. ओके, खूप मोठ्या शिफ्टमध्ये काही हे पेपर वगैरे होणार नाहीये, त्याच्यामुळे या ठिकाणी I B P S मध्ये तसंही नॉर्मलायझेशन फार कमी असतं. तर या ठिकाणी जो तुमचा रॉ स्कोर असेल ना, believe your raw score for your selection. जे तुम्हाला मार्क पेपरात भेटणार आहे हेच तुमचे फायनल मार्क आहे आणि याच फायनल मार्कावरून तुमचा पेपर होणार आहे. फेअर कॉम्पिटिशन आहे भाऊ एकदम. आता ज्याचा अभ्यास तगडा असेल तो सिलेक्शन घेईल, बरोबर आहे. नाही तर मग नॉर्मलायझेशनमुळे एखाद्याचे मार्क वाढले, एखाद्याचे कमी झाले म्हणून सिलेक्शन झालं नाही बा, असं रिझन तुम्हाला आता सांगता येणार नाही, कारण की या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट अभ्यास करण्यासाठी मनाचा कंट्रोल असला पाहिजे, मनावरती कंट्रोल असणं आणि कॉन्फिडंट असणं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, आता मागे झालेले फेल्युअर विसरा आणि नव्याने वीस दिवस कॉन्फिडेंटली रिव्हायजन करा.
जे कोणते फेल्युअर आपल्याला आले बा, आपले याच्यात सिलेक्शन झालं नाही, त्याच्यात सिलेक्शन झालं नाही, हे नाही ते नाही, सगळं विसरा. माग आता हे वीस दिवस मागं वळून पाहायचंच नाही काय झालं ते, किती टाइमपास आपण केला अजिबात पाहायचंच नाही. आता ते आता झालेल्या गोष्टी झालेल्या आहे. आता हे वीस दिवस नव्यानं मेहनत करायची आपल्याला, आता तगडी मेहनत. आणि जास्त काही कंटेंट आहे नाही, टेक्निकल तर आहेच नाही, नॉन टेक्निकलच आहे फक्त. होऊ शकते, केल्याची होते आधी केल्याची पाहिजे, केल्यानंतरच सिलेक्शन होऊ शकते. मनात स्वप्न पाहून सिलेक्शन होणार नाही भाऊ, आधी करावं लागेल. म्हणून जे झालं ते विसरा, नव्यानं वीस दिवस मेहनत करा नक्की. आणि ज्या प्रकारे मी सांगितलं त्याच प्रकारे करा, नक्की तुम्हाला या ठिकाणी याचा सुद्धा फायदा होणार. बरोबर आहे. दिवाळीनंतर आता सर्वात मोठं सेलिब्रेशन आपल्या सिलेक्शन नंतर, बरोबर आहे. परत एकदा जर तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये दिवाळी साजरी करायची आहे, हे तुम्हीच साजरी करू शकता आणि तुमच्या सिलेक्शनमुळे मी देखील ते दिवाळी साजरी परत एकदा करू शकतो. हे फक्त आणि फक्त डिपेंडंट करते आता माझ्यावर आणि तुमच्यावर. मी मेहनत घ्यायला तयार आहे वीस दिवस, तुम्ही मेहनत करण्यासाठी तयार आहेत का हे स्वतःला विचारा, आणि जर असेल तर मिळवा हात आणि घेऊया आपलं सिलेक्शन दोन हजार पंचवीस मध्ये. बरोबर आहे. फक्त जेवढं सांगितलं त्याच्यावर निर्धार करा, ओके, त्याच्यावर स्टिक राहा. जास्त काही चार महिने मेहनत करायची नाही, पाच महिने मेहनत करायची नाही, वीस दिवसाचा प्रश्न आहे फक्त, वीस दिवसांचा. बरोबर आहे. सर सेंटर तर पुणे टाकलाय, आता हॉल तिकीट येऊ दे बे. ओके, आता हॉल तिकीट येऊ दे आधी, आतापासूनच सेंटर पुणे टाकलाय का कोणतं येईन, अरे पहिले हॉल तिकीट येऊ दे, कोणतं येईन ते येईन. बरोबर आहे. हां चालते. तर अशा प्रकारे तुम्हाला आता हे सगळं मेहनत या ठिकाणी करायची आहे. लक्षात घ्या, भूमी अभिलेखची special M C Q practice batch, बरोबर आहे, ज्यामध्ये चारशे नव्याण्णव रुपयात फक्त आणि फक्त, ओके, आपण सगळे भूमी अभिलेखचे सगळे सेक्शनचे most expected M C Q, okay, त्याच्या बाहेर तुमचे एमसीक्यू दिसणार नाही. जीएस जीके चे पण मी घेणार आहेत, रिझनिंग, ऍप्टिट्यूड, मराठी, इंग्लिश, चारशे नव्याण्णव रुपयात संपूर्ण भूमी अभिलेखचे एमसीक्यू, ओके. आणि त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज फ्रीच आहे, सिलेक्शन शंभर टक्के पक्का आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना एमसीक्यू बॅच जॉईन करायचे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅचची ऍडमिशन घेऊ शकता. लक्षात घ्या, नवीन विद्यार्थ्यांसाठी ज्यांच्याकडे, अं, ज्यांच्याकडे आपली बॅच वगैरे नाही त्यांच्यासाठी चारशे नव्याण्णव, ज्या विद्यार्थ्यांकडे ऑलरेडी आपल्याकडे बॅचेस वगैरे आहे ते आपले स्टुडंट आहे त्यांच्यासाठी दोनशे नव्याण्णव, okay, two double nine, okay, old स्टुडंटसाठी दोनशे नव्याण्णव, नवीन स्टुडंटसाठी चारशे नव्याण्णव ही आपली बॅचची फीज असणार आहे. प्रलय बॅच चोवीस ऑक्टोबर पासून आपली सुरू झालेली आहे. Okay, Pralay batch for W R D, W C D, M G P, okay, ज्या मोठ्या मोठ्या जाहिराती आता तुमच्या येणार आहे या सगळ्यांसाठी सिव्हिल इंजिनिअरिंगची foundation batch, technical non technical सोबत नोट्स तुमच्या घरपोच पाठवले जाणार, तीन आपले बुक, बारा हजाराचा एमसीक्यू बुक तुम्हाला फ्री पाठवलं जाणार. अं, त्यानंतर आपली डब्ल्यू आर डी ची सक्सेस गाईड, एकवीस सब्जेक्टची थेरीचं बुक फ्री पाठवलं जाणार. त्याच्यानंतर नॉन टेक्निकलचं संपूर्ण theory plus M C Q book free पाठवलं जाणार. किती रुपयांमध्ये रे? फक्त आणि फक्त तर सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
ओके, एकवीस हजारांची बॅच तुम्हाला किती हजारात भेटते आहे? सहा हजार नऊशे नव्याण्णव. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रलय बॅच जॉईन करायची आहे त्यांनी पण सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवर तुम्ही कॉल करून याच्या ऍडमिशन घेऊ शकता. आणखी काही अडचण असेल तर हे दोन नंबर तुमच्याकडे आहे, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करू शकता, आपली क्वेरी सॉल्व्ह करू शकता. ओके, विसरू नका दुपारी दीड वाजता ब्रेक थ्रू सिरीजचं पाचवं सिरीज, ओके, पाचवं session G S G K out of out mark घेण्याचा निर्धार ब्रेक थ्रू सिरीज मध्ये आपण केलेला आहे. तर भेटूया दीड वाजता आपल्या ब्रेक थ्रू सिरीजला. Till then bye bye, take care.